एवढं म्हणजे लवकर फोन कशासाठी केलाय बघ.
पाय भाजतात सगळ्यांचेच पाय भाजतात.
नाही नाही नाही, आता नाही पाहिजे, थोडा वेळ थांबा.
नाही नाही, हे तू डोके बस.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. छत्रपती संभाजी महाराज की
जय. जय श्रीराम.
जय.
बांधवांना हिंदू धर्मातील एक नववर्ष गुढीपाडवा मंगल दिवस, या मंगल दिवसाच्या नवीन वर्षाच्या सर्व हिंदू बांधवांना भगिनींना मी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. या मांगल्याच्या दिवसाचं निमित्त साधून आज या ठिकाणी आमचे सहकारी इतिहासामध्ये ज्यांनी मराठेशाहीमध्ये ज्या घराण्याचं एक उच्च नाव आहे असे वाघाळकर पवार, ॲडव्होकेट सुरेश पवार, सुभाष पवार यांच्या वंशजांनी जो पराक्रम केला मराठी मुलकासाठी, त्या घराण्याच्या वंशजाच्या घरातून मी माझ्या विजयाची गुढी उभारलेली आहे. संकल्प मांडला आहे की ही निवडणूक, ही विजयाची निवडणूक मला ह्या आज इथून मला प्रेरणा देईल आणि नववर्षाच्या निमित्तानं एक चांगल्या शुभेच्छा या ठिकाणी मिळाल्या. मागाशी जैन मंदिरामध्ये भारतातले एक मोठे महामुनी राष्ट्रसंत श्रवण महाश्रवण महाराज त्या ठिकाणी आले होते. त्यांनीसुद्धा भरभरून आशीर्वाद दिलेत. एकंदरीत आज चांगल्या दिवशी चांगले आशीर्वाद आणि चांगले संकल्प या ठिकाणी मिळालेले आहेत. मला आशा आहे की 4 जूनला जेव्हा मतपेट्या उघडतील त्यावेळेला माझी मोठ्या मताधिक्यानं विजय झाला असेल याची मला खात्री आहे.